महाराष्ट्राचा शेतकरी लागला होता त्या एकाच लक्ष त्यांचं एकाच गोष्टीकडे होते, ते म्हणजे शेतकऱ्यांचं पांढरं सोनं म्हणून संबोधल्या जाणारा कापूस आणि त्याच्या भावाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं असताना संपूर्ण शेतकऱ्यांची प्रतीक्षा होती ती म्हणजेच अधिवेशनात कापसाला भाव मिळेल किंवा कापसाला या अधिवेशनात त्या कापसाबद्दल काहीतरी मुद्दा उपस्थित होईल आणि कापसाला योग्य दरात किंमत मिळेल या अपेक्षेने संपूर्ण शेतकऱ्यांनी आजवर आपलं पांढरं सोनं घरातच दाबून ठेवलं. तरीही अद्याप कोणत्याही ठिकाणी या कापसाला कुठेही भाव मिळत नाही. त्यातच आता नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेच ताबडतोब एक कापसाच्या भावाबद्दल मागे अपडेट दिली की हमी भावापेक्षा आम्ही कमी भावात कोणताही माल खरेदी करणार नाही. पण हे संपूर्ण होत असतानाच हमी भावापेक्षा कमी भावात आजवर आपल्याला व्यापारी वर्ग आपला कापूस खरेदी करताना दिसतो. अशातच आपल्या समोर एक कापसाच्या भावाबद्दल एक सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती म्हणजेच भाव नसल्याने कापूस साठवून ठेवण्याची वेळ आता शेतकरी वर्गामध्ये आलेली आहे. कापूस कांदा उत्पादक शेतकरी आता संपूर्ण अडचणीत आल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. त्यातच कापसाला अपेक्षित भाव मिळत नसल्याने व कांद्याच्या भावात मोठी घसरण झाल्याने अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना कांदा आणि कापूस विक्री करणे परवडणारे नसल्याने घरातच कापूस साठवून ठेवण्याची वेळ आली. तर माळमाथा परिसरात कापूस, कांदा, मका पिकाचे उत्पादन अधिक घेतले जाते. तेथील बहुतांश शेतकरी कांदा, कपाशी लागवडीकडे कल देत असतात. कापूस हे नगदी पीक असल्याने शेतकरी त्यांचा अधिक उत्पादनासाठी प्रयत्नशील असतात. भांडवल खर्च गृहीत धरता 2-3 वर्षापासून 10,000 रुपये क्विंटल दराची अपेक्षा असते. मात्र ठाकरेंचं सरकार पडलं आणि कापसाचे भाव देखील पडले. अशीच गंमत आता संपूर्ण महाराष्ट्रात झालेली आपल्याला बघायला मिळाली. कापूस हे नगदी पीक जरी असलं पण आता ते उधारीवर मांडल्याचे चिन्ह आपल्याला बघायला देखील मिळते. भांडवल खर्च गृहीत धरता 2-3 वर्षापासून 10,000चा भाव मिळेल ही अपेक्षा असते. मात्र कापसाला नेहमीप्रमाणेच दर कमी मिळतो. सध्या साधारणतः 6 ते 7 हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळत असल्याने कापसाचा उत्पादक खर्चही निघत नाही. त्यामुळे शेतकरी कापूस वाढीव दरातील प्रतीक्षेत घरात साठवून ठेवत आहेत. कारण आपण बघितलं कापसाचा भाव चालला तो म्हणजे 70 रुपये किलोने आणि विक्रीला देखील चालला 70 रुपये किलोने तो चालला आणि वेचायला जर आपण दिलं रोजाने जर आपण ते कापसाला मजूर लावले तर 70 रुपये या ठिकाणी आपल्याला त्यांना प्रति 5 किलोला द्यावे लागते. मग त्याचा खर्च एकूण वजा केलं तर घरात काय येतं? माळमाथा परिसरात अनेक गावातील शेतकरी मजुरांमध्ये ऊस तोडणीच्या हंगामाला स्थलांतर केल्याने कापूस वेचणी व कांदा लागवडीकडे मजूर मिळत नाही. मिळेल त्या गावातून वाहनांद्वारे मजूर कापूस वेचणीसाठी, कांदा लागवडीसाठी आणावे लागतात. शेतीतील कामासाठी वाहतुकीचा जास्त वेळ, पैसा खर्च होतो आणि हातात काय धतुरं येतं हेच आपल्याला सुद्धा आता बघायला लागेल. कांदा उत्पादक अडचणीत आलाय. कापसाची साठवणूक तरी घरात पडली, कांदाही तसाच पडतोय. मग आता शेतकऱ्यांच्या डोळ्यात नुसतं पाणीच दाटलंय. कापसाची साठवणूक एक वेग शक्य आहे, मात्र लाल कांदा हा साठवणीस योग्य नसल्याने विक्रीसाठी देखील बाजाराची वाट धरावी लागते. मात्र कांद्याचे दर या आठवड्यात 2000च्या आत असल्याने शेतकऱ्यांना तो कांदा विक्रीला केल्याशिवाय पर्यायच नाही. यावर्षी पावसाचे प्रमाण जास्त झाल्याने त्याचा फटका आता कांदा व कापूस उत्पादकांवर झाला असल्याची माहिती देखील आपल्याला समोर आली आहे. शेतकऱ्यांना आर्थिक अडचण असल्यामुळे रब्बी हंगामात खते, बी बियाणे खरेदीसाठी हातात पैसे शिल्लक देखील राहिलेले नाही. त्यामुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. शासनाने कापूस खरेदी केंद्र सुरू केले आहेत, पण त्याला प्रतिसाद नसल्याचे चित्र मिळत आहे. दुसरीकडे बघितलं आता तर आपण दिवाळी सुद्धा झाली, मुलाबाळांचे लग्नाचे कार्यक्रम सुद्धा पडतायत, मुलींचे लग्न देखील आता ऐनवेळी तोंडावरती आले. तरी पांढरं सोनं नुसतं नावालाच पांढरं राहिलं, परंतु ते आता काळं कुट्ट पडण्याची वेळ झालेली आहे. तरी सरकार नुसतं याकडे डोळे झाकून मांजरावानी दूध पेजण्याची भूमिका घेत आहे. तरी सरकार अद्यापही त्या कापसाकडे आणि कांद्याकडे, एवढंच नाही कापसा कांदा तर सोयाबीन, तूर, मका, डाळ सर्वच्या सर्वच म्हणजे शेतकरी वर्गाला डावलतंय. सरकारचं एकच चाललं, पहिलं होतं फोडाफाडी, नंतर झाली पाडापाडी, आता चालली मारामारी. यातच सरकार व्यस्त आहे. ना शेतकऱ्यांकडे कोणी पाहिना, ना शेतकऱ्यांच्या मालाकडे कोणी पाहिना, शेतकऱ्यांचा आवाज सुद्धा तिथं घुमेना. अशी परिस्थिती आपल्याला आता संपूर्ण महाराष्ट्रात बघायला मिळते. अनेक जणांना प्रतीक्षा असलेल्या कापूस भावाकडे आजही कोणी लक्ष देत नाही. त्यामुळेच आता शेतकऱ्यांची चिंता वाढत आहे. गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्राचा शेतकरी लागला होता त्या एकाच लक्ष त्यांचं एकाच गोष्टीकडे होते, ते म्हणजे शेतकऱ्यांचं पांढरं सोनं म्हणून संबोधल्या जाणारा कापूस आणि त्याच्या भावाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं असताना संपूर्ण शेतकऱ्यांची प्रतीक्षा होती ती म्हणजेच अधिवेशनात कापसाला भाव मिळेल किंवा कापसाला या अधिवेशनात त्या कापसाबद्दल काहीतरी मुद्दा उपस्थित होईल आणि कापसाला योग्य दरात किंमत मिळेल या अपेक्षेने संपूर्ण शेतकऱ्यांनी आजवर आपलं पांढरं सोनं घरातच दाबून ठेवलं.
तरीही अद्याप कोणत्याही ठिकाणी या कापसाला कुठेही भाव मिळत नाही. त्यातच आता नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेच ताबडतोब एक कापसाच्या भावाबद्दल मागे अपडेट दिली की हमी भावापेक्षा आम्ही कमी भावात कोणताही माल खरेदी करणार नाही. पण हे संपूर्ण होत असतानाच हमी भावापेक्षा कमी भावात आजवर आपल्याला व्यापारी वर्ग आपला कापूस खरेदी करताना दिसतो. अशातच आपल्या समोर एक कापसाच्या भावाबद्दल एक सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती म्हणजेच भाव नसल्याने कापूस साठवून ठेवण्याची वेळ आता शेतकरी वर्गामध्ये आलेली आहे. कापूस कांदा उत्पादक शेतकरी आता संपूर्ण अडचणीत आल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. त्यातच कापसाला अपेक्षित भाव मिळत नसल्याने व कांद्याच्या भावात मोठी घसरण झाल्याने अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना कांदा आणि कापूस विक्री करणे परवडणारे नसल्याने घरातच कापूस साठवून ठेवण्याची वेळ आली. तर माळमाथा परिसरात कापूस, कांदा, मका पिकाचे उत्पादन अधिक घेतले जाते. तेथील बहुतांश शेतकरी कांदा, कपाशी लागवडीकडे कल देत असतात. कापूस हे नगदी पीक असल्याने शेतकरी त्यांचा अधिक उत्पादनासाठी प्रयत्नशील असतात. भांडवल खर्च गृहीत धरता 2-3 वर्षापासून 10,000 रुपये क्विंटल दराची अपेक्षा असते. मात्र ठाकरेंचं सरकार पडलं आणि कापसाचे भाव देखील पडले. अशीच गंमत आता संपूर्ण महाराष्ट्रात झालेली आपल्याला बघायला मिळाली. कापूस हे नगदी पीक जरी असलं पण आता ते उधारीवर मांडल्याचे चिन्ह आपल्याला बघायला देखील मिळते. भांडवल खर्च गृहीत धरता 2-3 वर्षापासून 10,000चा भाव मिळेल ही अपेक्षा असते. मात्र कापसाला नेहमीप्रमाणेच दर कमी मिळतो. सध्या साधारणतः 6 ते 7 हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळत असल्याने कापसाचा उत्पादक खर्चही निघत नाही. त्यामुळे शेतकरी कापूस वाढीव दरातील प्रतीक्षेत घरात साठवून ठेवत आहेत. कारण आपण बघितलं कापसाचा भाव चालला तो म्हणजे 70 रुपये किलोने आणि विक्रीला देखील चालला 70 रुपये किलोने तो चालला. आणि वेचायला जर आपण दिलं, रोजाने जर आपण ते कापसाला मजूर लावले तर 70 रुपये या ठिकाणी आपल्याला त्यांना प्रति 5 किलोला द्यावे लागते. मग त्याचा खर्च एकूण वजा केलं तर घरात काय येतं? माळमाथा परिसरात अनेक गावातील शेतकरी मजुरांमध्ये ऊस तोडणीच्या हंगामाला स्थलांतर केल्याने कापूस वेचणी व कांदा लागवडीकडे मजूर मिळत नाही. मिळेल त्या गावातून वाहनांद्वारे मजूर कापूस वेचणीसाठी, कांदा लागवडीसाठी आणावे लागतात. शेतीतील कामासाठी वाहतुकीचा जास्त वेळ, पैसा खर्च होतो आणि हातात काय धतुरं येतं हेच आपल्याला सुद्धा आता बघायला लागेल.
कांदा उत्पादक अडचणीत आला. कापसाची साठवणूक तरी घरात पडली, कांदाही तसाच पडतोय. मग आता शेतकऱ्यांच्या डोळ्यात नुसतं पाणीच दाटलंय. कापसाची साठवणूक एक वेग शक्य आहे, मात्र लाल कांदा हा साठवणीस योग्य नसल्याने विक्रीसाठी देखील बाजाराची वाट धरावी लागते. मात्र कांद्याचे दर या आठवड्यात 2000च्या आत असल्याने शेतकऱ्यांना तो कांदा विक्रीला केल्याशिवाय पर्यायच नाही. यावर्षी पावसाचे प्रमाण जास्त झाल्याने त्याचा फटका आता कांदा व कापूस उत्पादकांवर झाला असल्याची माहिती देखील आपल्याला समोर आली आहे. शेतकऱ्यांना आर्थिक अडचण असल्यामुळे रब्बी हंगामात खते, बी बियाणे खरेदीसाठी हातात पैसे शिल्लक देखील राहिलेले नाही. त्यामुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. शासनाने कापूस खरेदी केंद्र सुरू केले आहेत, पण त्याला प्रतिसाद नसल्याचे चित्र मिळत आहे. दुसरीकडे बघितलं आता तर आपण दिवाळी सुद्धा झाली, मुलाबाळांचे लग्नाचे कार्यक्रम सुद्धा पडतायत, मुलींचे लग्न देखील आता ऐनवेळी तोंडावरती आले. तरी पांढरं सोनं नुसतं नावालाच पांढरं राहिलं, परंतु ते आता काळं कुट्ट पडण्याची वेळ झालेली आहे. तरी सरकार नुसतं याकडे डोळे झाकून मांजरावानी दूध पेजण्याची भूमिका घेत आहे. तरीही सरकार अद्यापही त्या कापसाकडे आणि कांद्याकडे एवढंच नाही, कापसा कांदा तर सोयाबीन, तूर, मका, डाळ सर्वच्या सर्वच म्हणजे शेतकरी वर्गाला डावलतंय. सरकारचं एकच चाललं, पहिलं होतं फोडाफाडी, नंतर झाली पाडापाडी, आता चालली मारामारी. यातच सरकार व्यस्त आहे. ना शेतकऱ्यांकडे कोणी पाहिना, ना शेतकऱ्यांच्या मालाकडे कोणी पाहिना, शेतकऱ्यांचा आवाज सुद्धा तिथं घुमेना. अशी परिस्थिती आपल्याला आता संपूर्ण महाराष्ट्रात बघायला मिळते. अनेक जणांना प्रतीक्षा असलेल्या कापूस भावाकडे आजही कोणी लक्ष देत नाही. त्यामुळेच आता शेतकऱ्यांची चिंता वाढत आहे. गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्राचा शेतकरी लागला होता त्या एकाच लक्ष त्यांचं एकाच गोष्टीकडे होते, ते म्हणजे शेतकऱ्यांचं पांढरं सोनं म्हणून संबोधल्या जाणारा कापूस आणि त्याच्या भावाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं असताना संपूर्ण शेतकऱ्यांची प्रतीक्षा होती ती म्हणजेच अधिवेशनात कापसाला भाव मिळेल किंवा कापसाला या अधिवेशनात त्या कापसाबद्दल काहीतरी मुद्दा उपस्थित होईल आणि कापसाला योग्य दरात किंमत मिळेल या अपेक्षेने संपूर्ण शेतकऱ्यांनी आजवर आपलं पांढरं सोनं घरातच दाबून ठेवलं. तरीही अद्याप कोणत्याही ठिकाणी या कापसाला कुठेही भाव मिळत नाही. त्यातच आता नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेच ताबडतोब एक कापसाच्या भावाबद्दल मागे अपडेट दिली की हमी भावापेक्षा आम्ही कमी भावात कोणताही माल खरेदी करणार नाही. पण हे संपूर्ण होत असतानाच हमी भावापेक्षा कमी भावात आजवर आपल्याला व्यापारी वर्ग आपला कापूस खरेदी करताना दिसतो. अशातच आपल्या समोर एक कापसाच्या भावाबद्दल एक सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती म्हणजेच भाव नसल्याने कापूस साठवून ठेवण्याची वेळ आता शेतकरी वर्गामध्ये आलेली आहे. कापूस कांदा उत्पादक शेतकरी आता संपूर्ण अडचणीत आल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. त्यातच कापसाला अपेक्षित भाव मिळत नसल्याने व कांद्याच्या भावात मोठी घसरण झाल्याने अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना कांदा आणि कापूस विक्री करणे परवडणारे नसल्याने घरातच कापूस साठवून ठेवण्याची वेळ आली. तर माळमाथा परिसरात कापूस, कांदा, मका पिकाचे उत्पादन अधिक घेतले जाते. तेथील बहुतांश शेतकरी कांदा, कपाशी लागवडीकडे कल देत असतात. कापूस हे नगदी पीक असल्याने शेतकरी त्यांचा अधिक उत्पादनासाठी प्रयत्नशील असतात. भांडवल खर्च गृहीत धरता 2-3 वर्षापासून 10,000 रुपये क्विंटल दराची अपेक्षा असते. मात्र ठाकरेंचं सरकार पडलं आणि कापसाचे भाव देखील पडले. अशीच गंमत आता संपूर्ण महाराष्ट्रात झालेली आपल्याला बघायला मिळाली. कापूस हे नगदी पीक जरी असलं पण आता ते उधारीवर मांडल्याचे चिन्ह आपल्याला बघायला देखील मिळते. भांडवल खर्च गृहीत धरता 2-3 वर्षापासून 10,000चा भाव मिळेल ही अपेक्षा असते. मात्र कापसाला नेहमीप्रमाणेच दर कमी मिळतो. सध्या साधारणतः 6 ते 7 हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळत असल्याने कापसाचा उत्पादक खर्चही निघत नाही. त्यामुळे शेतकरी कापूस वाढीव दरातील प्रतीक्षेत घरात साठवून ठेवत आहेत. कारण आपण बघितलं कापसाचा भाव चालला तो म्हणजे 70 रुपये किलोने आणि विक्रीला देखील चालला 70 रुपये किलोने तो चालला. आणि वेचायला जर आपण दिलं, रोजाने जर आपण ते कापसाला मजूर लावले तर 70 रुपये या ठिकाणी आपल्याला त्यांना प्रति 5 किलोला द्यावे लागते. मग त्याचा खर्च एकूण वजा केलं तर घरात काय येतं? माळमाथा परिसरात अनेक गावातील शेतकरी मजुरांमध्ये ऊस तोडणीच्या हंगामाला स्थलांतर केल्याने कापूस वेचणी व कांदा लागवडीकडे मजूर मिळत नाही. मिळेल त्या गावातून वाहनांद्वारे मजूर कापूस वेचणीसाठी, कांदा लागवडीसाठी आणावे लागतात. शेतीतील कामासाठी वाहतुकीचा जास्त वेळ, पैसा खर्च होतो आणि हातात काय धतुरं येतं हेच आपल्याला सुद्धा आता बघायला लागेल. कांदा उत्पादक अडचणीत आला. कापसाची साठवणूक तरी घरात पडली, कांदाही तसाच पडतोय. मग आता शेतकऱ्यांच्या डोळ्यात नुसतं पाणीच दाटलंय. कापसाची साठवणूक एक वेग शक्य आहे, मात्र लाल कांदा हा साठवणीस योग्य नसल्याने विक्रीसाठी देखील बाजाराची वाट धरावी लागते. मात्र कांद्याचे दर या आठवड्यात 2000च्या आत असल्याने शेतकऱ्यांना तो कांदा विक्रीला केल्याशिवाय पर्यायच नाही. यावर्षी पावसाचे प्रमाण जास्त झाल्याने त्याचा फटका आता कांदा व कापूस उत्पादकांवर झाला असल्याची माहिती देखील आपल्याला समोर आली आहे. शेतकऱ्यांना आर्थिक अडचण असल्यामुळे रब्बी हंगामात खते, बी बियाणे खरेदीसाठी हातात पैसे शिल्लक देखील राहिलेले नाही. त्यामुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. शासनाने कापूस खरेदी केंद्र सुरू केले आहेत, पण त्याला प्रतिसाद नसल्याचे चित्र मिळत आहे. दुसरीकडे बघितलं आता तर आपण दिवाळी सुद्धा झाली.
मुलाबाळांचे लग्नाचे कार्यक्रम सुद्धा पडतायत. मुलींचे लग्न देखील आता ऐनवेळी तोंडावरती आले. तरी पांढरं सोनं नुसतं नावालाच पांढरं राहिलं, परंतु ते आता काळं कुट्ट पडण्याची वेळ झालेली आहे. तरीही सरकार नुसतं याकडे डोळे झाकून मांजरावानी दूध पेजण्याची भूमिका घेत आहे. तरीही सरकार अद्यापही त्या कापसाकडे आणि कांद्याकडे, एवढंच नाही कापसा कांदा तर सोयाबीन, तूर, मका, डाळ सर्वच्या सर्वच म्हणजे शेतकरी वर्गाला डावलतंय. सरकारचं एकच चाललं, पहिलं होतं फोडाफाडी, नंतर झाली पाडापाडी, आता चालली मारामारी. यातच सरकार व्यस्त आहे. ना शेतकऱ्यांकडे कोणी पाहिना, ना शेतकऱ्यांच्या मालाकडे कोणी पाहिना, शेतकऱ्यांचा आवाज सुद्धा तिथं घुमेना. अशी परिस्थिती आपल्याला आता संपूर्ण महाराष्ट्रात बघायला मिळते. अनेक जणांना प्रतीक्षा असलेल्या कापूस भावाकडे आजही कोणी लक्ष देत नाही. त्यामुळेच आता शेतकऱ्यांची चिंता वाढत आहे. गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्राचा शेतकरी लागला होता त्या एकाच लक्ष त्यांचं एकाच गोष्टीकडे होते, ते म्हणजे शेतकऱ्यांचं पांढरं सोनं म्हणून संबोधल्या जाणारा कापूस आणि त्याच्या भावाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं असताना संपूर्ण शेतकऱ्यांची प्रतीक्षा होती ती म्हणजेच अधिवेशनात कापसाला भाव मिळेल किंवा कापसाला या अधिवेशनात त्या कापसाबद्दल काहीतरी मुद्दा उपस्थित होईल आणि कापसाला योग्य दरात किंमत मिळेल या अपेक्षेने संपूर्ण शेतकऱ्यांनी आजवर आपलं पांढरं सोनं घरातच दाबून ठेवलं. तरीही अद्याप कोणत्याही ठिकाणी या कापसाला कुठेही भाव मिळत नाही. त्यातच आता नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेच ताबडतोब एक कापसाच्या भावाबद्दल मागे अपडेट दिली की हमी भावापेक्षा आम्ही कमी भावात कोणताही माल खरेदी करणार नाही. पण हे संपूर्ण होत असतानाच हमी भावापेक्षा कमी भावात आजवर आपल्याला व्यापारी वर्ग आपला कापूस खरेदी करताना दिसतो. अशातच आपल्या समोर एक कापसाच्या भावाबद्दल एक सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती म्हणजेच भाव नसल्याने कापूस साठवून ठेवण्याची वेळ आता शेतकरी वर्गामध्ये आलेली आहे. कापूस कांदा उत्पादक शेतकरी आता संपूर्ण अडचणीत आल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. त्यातच कापसाला अपेक्षित भाव मिळत नसल्याने व कांद्याच्या भावात मोठी घसरण झाल्याने अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना कांदा आणि कापूस विक्री करणे परवडणारे नसल्याने घरातच कापूस साठवून ठेवण्याची वेळ आली. तर माळमाथा परिसरात कापूस, कांदा, मका पिकाचे उत्पादन अधिक घेतले जाते. तेथील बहुतांश शेतकरी कांदा, कपाशी लागवडीकडे कल देत असतात. कापूस हे नगदी पीक असल्याने शेतकरी त्यांचा अधिक उत्पादनासाठी प्रयत्नशील असतात. भांडवल खर्च गृहीत धरता 2-3 वर्षापासून 10,000 रुपये क्विंटल दराची अपेक्षा असते. मात्र ठाकरेंचं सरकार पडलं आणि कापसाचे भाव देखील पडले, अशीच गंमत आता संपूर्ण महाराष्ट्रात झालेली आपल्याला बघायला मिळाली. कापूस ही नगदी पीक जरी असलं पण आता ते उधारीवर मांडल्याचे चिन्ह आपल्याला बघायला देखील मिळते. भांडवल खर्च गृहीत धरता 2-3 वर्षापासून 10,000चा भाव मिळेल ही अपेक्षा असते, मात्र कापसाला नेहमीप्रमाणेच दर कमी मिळतो. सध्या साधारणतः 6 ते 7 हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळत असल्याने कापसाचा उत्पादक खर्चही निघत नाही. त्यामुळे शेतकरी कापूस वाढीव दरातील प्रतीक्षेत घरात साठवून ठेवत आहेत. कारण आपण बघितलं कापसाचा भाव चालला तो म्हणजे 70 रुपये किलोने आणि विक्रीला देखील चालला 70 रुपये किलोने तो चालला आणि वेचायला जर आपण दिलं रोजाने जर आपण ते कापसाला मजूर लावले तर 70 रुपये या ठिकाणी आपल्याला त्यांना प्रति 5 किलोला द्यावे लागते. मग त्याचा खर्च एकूण वजा केलं तर घरात काय येतं? माळमाथा परिसरात अनेक गावातील शेतकरी मजुरांमध्ये ऊस तोडणीच्या हंगामाला स्थलांतर केल्याने कापूस वेचणी व कांदा लागवडीकडे मजूर मिळत नाही. मिळेल त्या गावातून वाहनांद्वारे मजूर कापूस वेचणीसाठी कांदा लागवडीसाठी आणावे लागतात. शेतीतील कामासाठी वाहतुकीचा जास्त वेळ पैसा खर्च होतो आणि हातात काय धतुरं येतं हेच आपल्याला सुद्धा आता बघायला लागेल. कांदा उत्पादक अडचणीत आला. कापसाची साठवणूक तरी घरात पडली, कांदाही तसाच पडतोय. मग आता शेतकऱ्यांच्या डोळ्यात नुसतं पाणीच दाटलंय. कापसाची साठवणूक एक वेग शक्य आहे, मात्र लाल कांदा हा साठवणीस योग्य नसल्याने विक्रीसाठी देखील बाजाराची वाट धरावी लागते. मात्र कांद्याचे दर या आठवड्यात 2000च्या आत असल्याने शेतकऱ्यांना तो कांदा विक्रीला केल्याशिवाय पर्यायच नाही. यावर्षी पावसाचे प्रमाण जास्त झाल्याने त्याचा फटका आता कांदा व कापूस उत्पादकांवर झाला असल्याची माहिती देखील आपल्याला समोर आली आहे. शेतकऱ्यांना आर्थिक अडचण असल्यामुळे रब्बी हंगामात खते, बी बियाणे खरेदीसाठी हातात पैसे शिल्लक देखील राहिलेले नाही. त्यामुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. शासनाने कापूस खरेदी केंद्र सुरू केले आहेत, पण त्याला प्रतिसाद नसल्याचे चित्र मिळत आहे. दुसरीकडे बघितलं आता तर आपण दिवाळी सुद्धा झाली, मुलाबाळांचे लग्नाचे कार्यक्रम सुद्धा पडतायत, मुलींचे लग्न देखील आता ऐनवेळी तोंडावरती आले, तरी पांढरं सोनं नुसतं नावालाच पांढरं राहिलं, परंतु ते आता काळं कुट्ट पडण्याची वेळ झालेली आहे. तरी सरकार नुसतं याकडे डोळे झाकून मांजरावानी दूध पेजण्याची भूमिका घेत आहे. तरीही सरकार अद्यापही त्या कापसाकडे आणि कांद्याकडे एवढंच नाही, कापसा कांदा तर सोयाबीन, तूर, मका, डाळ सर्वच्या सर्वच म्हणजे शेतकरी वर्गाला डावलतंय. सरकारचं एकच चाललं, पहिलं होतं फोडाफाडी, नंतर झाली पाडापाडी, आता चालली मारामारी. यातच सरकार व्यस्त आहे.
ना शेतकऱ्यांकडे कोणी पाहिना, ना शेतकऱ्यांच्या मालाकडे कोणी पाहिना, शेतकऱ्यांचा आवाज सुद्धा तिथं घुमेना. अशी परिस्थिती आपल्याला आता संपूर्ण महाराष्ट्रात बघायला मिळते. अनेक जणांना प्रतीक्षा असलेल्या कापूस भावाकडे आजही कोणी लक्ष देत नाही, त्यामुळेच आता शेतकऱ्यांची चिंता वाढत आहे. गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्राचा शेतकरी लागला होता त्या एकाच लक्ष त्यांचं एकाच गोष्टीकडे होते, ते म्हणजे शेतकऱ्यांचं पांढरं सोनं म्हणून संबोधल्या जाणारा कापूस आणि त्याच्या भावाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं असताना संपूर्ण शेतकऱ्यांची प्रतीक्षा होती ती म्हणजेच अधिवेशनात कापसाला भाव मिळेल किंवा कापसाला या अधिवेशनात त्या कापसाबद्दल काहीतरी मुद्दा उपस्थित होईल आणि कापसाला योग्य दरात किंमत मिळेल या अपेक्षेने संपूर्ण शेतकऱ्यांनी आजवर आपलं पांढरं सोनं घरातच दाबून ठेवलं. तरीही अद्याप कोणत्याही ठिकाणी या कापसाला कुठेही भाव मिळत नाही. त्यातच आता नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेच ताबडतोब एक कापसाच्या भावाबद्दल मागे अपडेट दिली की हमी भावापेक्षा आम्ही कमी भावात कोणताही माल खरेदी करणार नाही. पण हे संपूर्ण होत असतानाच हमी भावापेक्षा कमी भावात आजवर आपल्याला व्यापारी वर्ग आपला कापूस खरेदी करताना दिसतो. अशातच आपल्या समोर एक कापसाच्या भावाबद्दल एक सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती म्हणजेच भाव नसल्याने कापूस साठवून ठेवण्याची वेळ आता शेतकरी वर्गामध्ये आलेली आहे. कापूस कांदा उत्पादक शेतकरी आता संपूर्ण अडचणीत आल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. त्यातच कापसाला अपेक्षित भाव मिळत नसल्याने व कांद्याच्या भावात मोठी घसरण झाल्याने अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना कांदा आणि कापूस विक्री करणे परवडणारे नसल्याने घरातच कापूस साठवून ठेवण्याची वेळ आली. तर माळमाथा परिसरात कापूस, कांदा, मका पिकाचे उत्पादन अधिक घेतले जाते. तेथील बहुतांश शेतकरी कांदा, कपाशी लागवडीकडे कल देत असतात. कापूस हे नगदी पीक असल्याने शेतकरी त्यांचा अधिक उत्पादनासाठी प्रयत्नशील असतात. भांडवल खर्च गृहीत धरता 2-3 वर्षापासून 10,000 रुपये क्विंटल दराची अपेक्षा असते. मात्र ठाकरेंचं सरकार पडलं आणि कापसाचे भाव देखील पडले. अशीच गंमत आता संपूर्ण महाराष्ट्रात झालेली आपल्याला बघायला मिळाली. कापूस ही नगदी पीक जरी असलं पण आता ते उधारीवर मांडल्याचे चिन्ह आपल्याला बघायला देखील मिळते. भांडवल खर्च गृहीत धरता 2-3 वर्षापासून.